नमस्कार, मी दीप्ती घरडे, Mission Maharashtra news मध्ये आपले स्वागत आहे. आशा वर्कर व गटप्रवर्तक यांना जानेवारीपासून थकीत असलेले केंद्राचे मानधन त्वरित देण्यात यावे व साठ वर्ष वयाची वयोमर्यादा रद्द करण्यात यावे, या मागणीकरिता रविवार बावीस जून रोजी एक हजार आशा वर्कर राज्याचे महसूल मंत्री व नागपूर जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या सदर येथील जिल्हा नियोजन भवन येथे होणाऱ्या जनता दरबारात धडकणार असल्याची माहिती आशा व गटप्रवर्तक कर्मचारी union C I T U चे राजेंद्र साठे यांनी आज पत्रकार परिषदेत दिली. पत्र परिषदेत प्रीती मेश्राम, लक्ष्मी कोत्तेजवार, रंजना पौनीकर, माया कावळे, सोनम सोनवणे उपस्थित होते.
सी I T U तर्फे नागपूरच्या टिळक पत्रकार भवनमध्ये आपण पत्रपरिषद घेत आहोत आणि पत्रपरिषद घेण्याच्या मागचा उद्देश महत्त्वाचा हा आहे की आशा वर्कर या कामावर आधारित मोबदल्यावर काम करतात आणि ज्यांना आपण आशा वर्कर म्हणतो त्या आशा वर्कर नसून त्या आशा स्वयंसेविका आहेत. त्यांची जी नेमणूक आहे ती आशा स्वयंसेविका म्हणून झालेली आहे. आज परिस्थिती अशी आहे की आशा स्वयंसेविकेवर उपासमारीची पाळी आलेली आहे. डिसेंबर महिन्यापासून केंद्राचं मानधन जे आशा स्वयंसेविका आणि गट प्रवर्तकांना मिळायला हवं होतं ते डिसेंबर महिन्यापासूनचं मानधन त्यांना मिळालेलं नाहीये. आम्हाला राज्याचे आरोग्य राज्यमंत्री आमच्या बुलढाण्याच्या प्रतिनिधींनी त्यांची भेट घेतली तर त्यांनी माहिती दिली दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीसचा जो केंद्राचा जो निधी आहे जो राज्याला पाठवण्यात आला होता त्याची जे मार्च महिन्यामध्ये जे रिपोर्ट केंद्राला पाठवायची होती ती राज्याकडून पाठवण्यात आली नाही. त्यामुळे केंद्राने हा निधी म्हणजे एप्रिल नंतरचा जो निधी आहे म्हणजे पंचवीस सव्वीसचा जो निधी आहे तो राज्याकडे पाठवलेला नाही. कामाचा व्याप आशा वर्करवर खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेला आहे. ऑनलाईन कामाची सक्ती केल्या जात आहे आणि अशा परिस्थितीमध्ये विधवा आणि घटस्फोटे ज्या आर्थिक दृष्टीने दुर्बल आहेत त्या आशा स्वयंसेविका आणि गटप्रवर्तक काम करतात त्यांना डिसेंबर महिन्यापासून केंद्राचे मानधन नाही.
राज्याचं सुद्धा मानधन जे आहे ते मार्च महिन्यापासून आशा स्वयंसेविकेला आतापर्यंत मिळालेलं नाहीये. आता मला तुम्ही सांगावं की त्यांनी जीवन कसं जगावं? मुलांचे शिक्षण, औषधोपचार, घराचे भाडे आणि इतर खर्च कसा चालवावा? इतर लोकांकडून जे उधारी घेणार तर किती घेणार हा महत्वाचा प्रश्न आहे. वारंवार आम्ही तीनदा आम्ही मुख्यमंत्री साहेबांना पत्र दिलेलं आहे, दोनदा मुख्यमंत्री साहेबांना मी स्वतः भेटलो, दोनदा महसूल मंत्री आणि जे नागपूरचे पालकमंत्री आहेत चंद्रशेखर बावनकुळे साहेब त्यांच्या जनता दरबारमध्ये आम्ही त्यांना भेटलो. एकदा जिल्हाधिकाऱ्यांतर्फे त्यांना पत्र पाठवलं, परंतु कोणतेही त्यांच्यातर्फे उत्तर आलेले नाहीये. दुसरा विषय जो आहे, तेरा जून रोजी एक नवीन परिपत्रक राष्ट्रीय आरोग्य अभियान मुंबई इथून आलेलं आहे. आशा स्वयंसेविका आहे, स्वयंसेविका म्हणजे स्वतःच्या इच्छेने तिला आवड आहे म्हणून काम करणारी, तिला पेन्शन नाही, तिला ग्रॅज्युटी नाही, कोणती सुरक्षा नाही. त्यानंतरही त्या परिपत्रकामध्ये त्यांनी एक ऑर्डर काढलेला आहे की साठ वर्ष झालेल्या आशा वर्करला कार्यमुक्त केल्या जाईल. मग एकतर मानधन कमी आहे, त्यांना जो मोबदला मिळतो त्यावर प्रपंच चालू शकत नाही आणि रिटायरमेंट म्हणजे कार्यमुक्त केल्यानंतर त्यांनी कसं भागवावं? आशा वर्करची जुनी गाईडलाईन ही होती, जेव्हापर्यंत ती काम करण्यामध्ये सक्षम आहे तेव्हापर्यंत ती काम करू शकते, जेव्हा सक्षम राहणार नाही तेव्हा ती कार्यमुक्त केले जाईल. परंतु नवीन गाईडलाईन आल्यामुळे संपूर्ण राज्यामध्ये गोंधळ उडालेला आहे. त्यामुळे आमचं म्हणणं त्या त्यामध्ये हे आहे की जी साठ वर्षाची जी गाईडलाईन आलेली आहे या तर ती रद्द करा किंवा साठ वर्षाची गाईडलाईन आलेली आहे ती आम्हाला मान्य राहील, पण ती एका शर्तीवर मान्य राहील. त्यांना जर तुम्ही कार्यमुक्त करत असाल साठ वर्षानंतर तर पाच लाख रुपये त्यांना ग्रॅज्युटी आणि दहा हजार रुपये मासिक पेन्शन त्यांना लागू करा. तर आम्हाला साठ वर्षाची जो कालावधी आहे तो आम्हाला मान्य आहे. हे दोन विषय आहे, या दोन्ही विषयाला घेऊन रविवारी नियोजन भवन इथे नागपूरचे पालकमंत्री व राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांना भेटण्याकरता परत एकदा हजारोच्या संख्येने आशा वर्कर नियोजन भवनला पोहोचणार आहे. पोहोचल्यानंतर काय परिस्थिती होईल हे आम्हाला नाही माहिती, ते त्यांनी विचार करायचा आहे. कमीत कमी एक हजार आशा वर्कर तिथे पोहोच पोहोचतीलच कोणत्याही परिस्थितीमध्ये. आणि आम्ही एक दुसरं पत्र आणि त्याचबरोबर राज्याचे राष्ट्रीय आरोग्य अभियानाचे जे आयुक्त आहेत यांना आम्ही पत्र पाठवणार आहोत आणि त्या पत्रामध्ये आमचा तोच एक उल्लेख राहणार आहे, तीस तारखेपर्यंत तुम्ही योग्य निर्णय घ्या. अगर तीस तारखेपर्यंत अगर साठ वर्षाच्या कालावधी बद्दल जो त्यांनी निर्णय घेतलेला आहे याचा तो निर्णय मागे घ्यावा किंवा ग्रॅच्युइटी पेन्शन लागू करावी आणि जानेवारी महिन्यापासून जे केंद्राचे मानधन थकीत आहे, मार्च महिन्यापासून राज्याचे मानधन जे थकीत आहे ते मानधन वाटप करा, नाहीतर आम्ही परत एकदा दोन हजार तेवीस ऑक्टोबर नोव्हेंबर आणि दोन हजार चोवीस जानेवारी फेब्रुवारीमध्ये आशा वर्करांनी गटप्रवर्तकाचे जे बेमुदत संप गाजला होता, जो ऐतिहासिक संप झाला होता, तो परत एकदा दोन हजार पंचवीस मध्ये होणार म्हणजे होणारच. आणि त्याच्याकरता जे काही घटना घडेल त्याकरता महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, महाराष्ट्राचे वित्तमंत्री, महाराष्ट्राचे आरोग्यमंत्री हे त्याला जिम्मेदार राहणार.